राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. मंडळी, आज पुन्हा एकदा शेतात आलेलो आहेत आणि तुमची वहिनी म्हणली थंडीचे दिवस आहेत, चांगली काहीतरी लुसलुशीत हिरवीगार भाजी खायची. तर मग काय, शेतात गेलो आणि आणली करडईची भाजी. अक्काने काय केलं तर ज्वारी पेरली ना, तिथं करडई लावली होती बघा. आणि आता थंडीचे दिवस आहेत, संक्रांत जवळ आलेली आहे, तर अशा टायमाला ना अशी करडईची भाजी खाल्लीच पाहिजे. तर मंडळी, जुनी पारंपरिक गावाकडची जी पद्धती, त्या पद्धतीने एकदा भाजी बनवून बघणार आहेत आपण. आता अक्का आपल्याला चुलीवरती जुन्या पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने, गावाकडच्या गावरान पद्धतीने करडईची भाजी बनवून दाखवणार आहे. मंडळी, अशी भाजी जर बनवली ना, एवढी स्वादिष्ट लागते का नाही, तुम्ही एक वेळेस नक्की खाऊनच बघा. तर चला आता बघू आपण अक्का नेमका भाजी कशी बनवते.
आज आपण ना करडीची भाजी करणार आहे. करडीच्या भाजीसाठी काय काय साहित्य घेतले बघू आता. आपण ना अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली, एक वाटीभर शेंगदाणे घेतले, थोडंसं मीठ घेतलं, एक लसणाची कांडी, 5-6 मिरच्या घेतल्या, थोडीशी आपण मोहरी घेतली, थोडा आपण जिरे घेतले आणि हरभऱ्याचं जायचं बेसन पीठ घेतलंय आपण. हे आपल्याला हाटून भाजी करायची. ही करडीची भाजी घेतल्या, ती निसून आपल्याला चिरून शिजू घालून घ्यायची. आता अशी निसून घ्यायची, मग आपल्याला बारीक चिरायची.
तिचे पानं पानं असे काढून घ्यायचे आपल्याला.
अशी निसून घ्यायची आपल्याला.
मंडळी, तुम्हाला आमच्या गावाकडचे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की कळवा. आणि हे बघा, अक्का आणि वहिनी एकदम निसर्गरम्य वातावरणात शेतामध्ये आपल्यासाठी रेसिपी बनवत आहेत बघा आज.
आता आपली भाजी निसून घ्यायची झाली. आता आपण ही भाजी धुवून घेतो.
ही चांगली आपली भाजी ना अशी खळखळ पाण्याने धुवून घ्यायची.
ही भाजी आपल्याला चिरायच्या अगोदर धुवून घ्यायची, नंतर चिरायची. हे बघा, चांगली धुवून घेतली आपण. आपल्याला ही भाजी आता बारीक चिरून घ्यायची.
भाजी चिरून घेतो आता मी चूल पेटून घेते.
हे की अशी बारीक भाजी आपल्याला चिरून घ्यायची. आज आपण एकदम जुन्या पद्धतीने भाजी करणार आहे. ही आका तुम्हाला हिरव्या मिरच्याची हाटून भाजी करून दाखवणार आहे. मी चिरून घेऊस तर
भाजी ना चिरून घेतली आता, हिचा चिरायची झाली भाजी. आता आपली ना हे चूल पेटून घेतली आपण, आता कढई मांडून घेऊ. आता
ही करडायची भाजी आता आपण चिरून घेतली, चिरायची झाली. आता आपल्याला ही आता शिजू टाकायची. आता ही लगेच आपण कढईत टाकून घेऊ.
त्यात काहीच नव्हतं टाकलं तेल काही ना.
नाही नाही.
हे बघा, डायरेक्ट कढई गरम झाली आणि कढईत चिरलेली भाजी टाकली बघा. चिरल्याच्या नंतर बी ही भाजी हलकी हलकी धुवावं लागते, कारण ह्या भाजीत थोडासा कडवटपणा असतो आणि तो कडवटपणा निघून जाण्यासाठी अक्काने थोडीशी हा भाजी धुतली बघा चिरून.
आता ही भाजी टाकली, त्याच्यात आपल्याला एक तांब्या पाणी टाकायचं शिजायला.
ही मुगा डाळ बी टाकते.
पाणी टाकलंय, ह्या की मुगाची डाळ घेतलेली आपण वाटीभर, ही डाळ त्याच्यात टाकून घ्यायची. म्हणजे भाजीत टाकल्यावर ही डाळ शिजून निघती, त्याच्यामुळे ही भाजी सोबतच टाकून घ्यायची. आपल्याला ही भाजी चांगली शिजून द्यायची, एकदम गाळ करायचा हिचा. आता ही भाजी आपण चांगली शिजून देतो.
झाकण ठेवतो वरती म्हणजे शिजून.
आता ह्या भाजीला आपण झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यावर भाजी आपली पटकन शिजती आणि ह्याच्या सोबत टाकलेली डाळ आहे ती पण लगेच शिजून निघती गरम पाणी असल्यामुळे.
आता आपण तोपर्यंत मिरच्या निसून घेऊ आता ह्या.
आता भाजी शिजती तोपर्यंत आपण हे लसूण फोडून घेऊ. आता आपण ही भाजी शिजली का बघून घेऊ. तर हे बघा भाजी आपली शिजत आली आता ही.
तोपर्यंत आता कुठून घेते आता. आता आपली भाजी
अजून थोड्या वेळ आपण 5 मिनिट ह्याला झाकण ठेवतो.
आता आपली ना भाजी शिजूस तर आपल्या मिरच्या आता कुठून घेऊ आता. भाजीला कवा बी कच्चे शेंगदाणे घालायचे, बाजूला घालायचे नाही. आम्ही असे कच्चे शेंगदाणे घेतले ते. आता आपल्या मिरच्या बारीक झालता, आपल्या ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे आता. आता आपल्या शेंगदाणे टाकून बी बारीक झाले आता हे. आता आपण हे तिखट आपलं काढून घेऊ आता.
आता हे भाजीवरच आपण झाकण काढून घेऊ. तर भाजी शिजली आता आपली. आता ही खाली उतरून घेऊ. तर
दाबून बघ.
ही बघा भाजी मस्त शिजली. आता आपण ही खाली उतरून घेऊ.
आता ही भाजी आपण खाली उतरून घेतली. आता ही भाजी आपल्याला चमच्याने अशी हटून घ्यायची. हिच्यातलं पाणी नाही काढायचं, अशीच हळूहळू हटून घ्यायची. हे गरम पाणी आहे, हातावर उडल, त्याच्यामुळे ही दमाने आपल्याला हटून घ्यायची बारीक. अशी सगळी मिक्स झाली पाहिजे डाळ आणि ते. मस्त आपल्याला भाजी अशी हटून घ्यायची चांगली. ही भाजी सगळी हटून अशी बारीक झाली पाहिजे. जी चिरताना भाजी आपली मोठाली राहिली ती पण अशी हटल्यावर अशी बारीक होती. आता मस्त आपली भाजी बारीक झाली. त्यात आपल्याला थोडं बेसन पीठ टाकायचंय. बेसन पीठ आपल्याला थोडं थोडं करून याच्यात टाकायचे आणि मिक्स करायचे. थोडं थोडं टाकल्या बेसन पिठाच्या ह्या गाठी राहत नाही म्हणून थोडं थोडंच टाकायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला हे राहिलेले बेसन पीठ ह्याच्यात टाकून घ्यायचं सगळं. आणि हे मिरच्या, शेंगदाणे आणि लसूण आपण कुटून घेतलेलं आहे. लसूण नाही, मिरच्या, शेंगदाणे आणि मीठ कुटून घेतलंय, ते आपण ह्याच्यात टाकून घेऊ. हे बघा, हे पण आता आपल्याला ह्याच्यात सगळं मिक्स करून घ्यायचंय चांगलं. हे असं हटून घ्यायचं. हे बघा, अशी आपण हटून घेतली.
हे बघा पिल्लू बी आलंय. पिल्लू भाजी खायला आली.
मला
<laughs> नख पॉलिश लावायची वाय. इकडे चल माझ्याकडे.
आता ही भाजी आपण हटून घेतली सगळं टाकून. आता ही आपण ओतून घेऊ. ही अशी ताटात ओतून घ्यायची. हे बघा, आता कढई आपली पाणी टाकून अशी धुवून घ्यायची. हे पण आपल्याला भाजीत ओतून घ्यायचंय. आता कढई आपण वर मांडून घेऊ.
आज आपली हिंदवी पण आली बघा रेसिपी खायला. हिंदवी, भाजी खायची ना तुला? आवडते तुला भाजी? आवडते? कशाची? त्याची तिला माहीतच नाही कशाची भाजी करायची आज. करडईची भाजी करायची, करडईची.
कढई गरम झाली आपली, आता त्यात आपण तेल टाकून घेऊ. हे बघा, 2 पळ्या तेल टाकून घेतलं आपण. तेल गरम झालंय आपलं, त्यात आपण मोहरी टाकून घेऊ. त्याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे थोडे. हे बघा, आपण बारीक लसूण खोडून घेतलेला आहे. आता हे लसूण आपल्याला फोडणीला टाकून घ्यायचा आहे. लसूण, जिरे आणि मोहरी हे टाकले आपण फोडणीला. आता हे लसूण आपल्याला चांगला लालसर तळून घ्यायचा आहे. बघा, असं हलवून घ्यायचं.
मंडळी, फोडणीचा लय खमंग वास आलाय बरं का. लसणाची फोडणी एकदम खमंग वास सुटलाय.
आपला लसूण चांगला लाल झालाय. आता त्यात आपण ही भाजी टाकून घेऊ. आता हे आपल्याला असं मिक्स करून घ्यायची फोडणी सगळी. या ताटात आपल्याला पाणी ओतून हे पाणी टाकून घ्यायचे भाजीला.
थोडस पाणी घालू आता.
हे बघा, मस्त भाजी आपली ही तयार झाली. आता हिला आपल्याला थोडा वेळ शिजून द्यायचं.
भाजी तयार झाली आता. आता आपली भाजी झाली, आता उतरून घेऊ आपण आता.
तर मंडळी, हे बघा एकदम छान अशी भाजी झालेली आहे करडईची. हे बघा, आता तुमची वहिनी ताटं वाढून घेते आणि लगेच आता जेवायचं आहे. बघा इथं सावलीला बसून छानपैकी. हे बघा, आमची हिंदवी बाळ पण आले जेवायला. अक्कानी जागा धरली आणि मी पण आता जागा धरतो. तर मंडळी, हे बघा आता मस्तपैकी आजची भाजी झालेली आहे आणि अक्कानी आणि सोनालीनी वाढून पण घेतलेलं आहे. तर मस्त गरमागरम भाजी आणि बाजरीच्या भाकरी. बघा, हे मीठ लागलं कोणाला तर मीठ. तर मंडळी, हे बघा एकदम छान अशी भाजी झालेली आहे आणि एकदम गावरान गावाकडच्या पद्धतीची. तर चला आता आपण जेवूया, टेस्ट सांगतो तुम्हाला.
दोन भाकरी खाणार.
मस्त झाली.
रानात जेवण बी जास्त जातं बरं का. स्वयंपाक कसाही असू द्या, पण असं शेतातच बसून झाडाखाली बसायचं म्हणलं आणि अशा गार सावलीला बसून जेवायचं म्हणलं, एक भाकरी जास्तच खाणार माणूस. आणि त्यातली त्यात अक्काने तुमच्या वहिनीने बनवलेली रेसिपी म्हणल्यावर मग विशेष नाही. आता खायचं आणि झोपायचं. बाय झाली.
मस्त झाले.
लय दिवस झाला खालीच नव्हती मी. तर मंडळी, करडईची भाजी आहे ना, थंडीच्या दिवसात नक्कीच खायला पाहिजे. उन्हाळ्यात तर खायला पाहिजे, उन्हाळ्यात भेटत नाही जास्त, पण थंडीच्या दिवसामध्ये करडईची भाजी, हरभऱ्याची भाजी ह्या भाज्या नक्कीच खाल्ल्या पाहिजेत. तर आज एकदम छान असा बेत झालेला आहे, बाजरीच्या भाकरी आणि करडईची भाजी.
माझ्या ऐका पप्पा.
ऐक.
बोल ना बाबू.
जेवायचं, गप्पा मारायच्या म्हणजे.
जेवायचं, गप्पा मारायच्या आणि मग झोपायचं. वा वा वा, नक्कीच.
या जेवायला.
तर मंडळी, आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्ही कमेंट केल्याच्या नंतर आम्हाला अजून दुसरे व्हिडिओ बनायला प्रोत्साहन मिळतं. आणि विशेष म्हणजे मी सगळ्या कमेंट अक्काला वाचून दाखवत असतो. कधी मी वाचून दाखवतो, कधी सोनाली वाचून दाखवते. अक्काला हसते बरं का, तुमच्या कमेंट ऐकल्या ना अक्काने वाचलेल्या, लय हसते लय. तर अक्कासाठी नक्की एक कमेंट करा.
आमच्या हिडूला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आमचा हिडू कसा वाटतो मला लिहून पाठवा.
आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
तर चला मंडळी, भेटूया का अशाच नवीन रेसिपीमध्ये. नमस्कार.
Bye bye.
<laughs>